नमस्कार, Sadhana Zoman's recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आता गणपती बाप्पांचं आपल्याकडे आगमन होत आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे मोदक नैवेद्यासाठी बनवले जातात, जसे की उकडीचे मोदक, तळणीचे मोदक, माव्याचे मोदक, खूप साऱ्या प्रकारचे मोदक. त्यातीलच आज आपण बनवतोय पान मोदक. ते खूपच अप्रतिम होतात चवीला आणि घरातील सर्वांना आवडतील. चला तर मग सुरुवात करूया पान मोदक बनवायला. पान मोदक बनवण्यासाठी येथे मी नागवेलीची पाने घेतलेली आहेत, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बारा पाने घेतलेली आहे, त्याला खाऊचे पानं देखील म्हणतात. येथे मी मेजरमेंट कपानुसार एक कप दूध घेतलेलं आहे, एक कप डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतलेली आहे, एक कप साखर घेतलेली आहे आणि एक कप मिल्क पावडर घेतलेली आहे. तर हे सर्व मेजरमेंट कपानुसार समान घेतलेले आहे. इथे तुम्ही वाटीचा देखील उपयोग करू शकता. वाटीनुसार तुम्ही हे चारही पदार्थ एकसारखे घेऊ शकता. आता सर्वप्रथम आपल्याला पानं ग्राइंड करून घ्यायची आहे. पानाचे देठ काढून घ्यायचे. हे देठ जे आहेत ते काढून घ्यायचे. आता हे पाने आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे. ते व्यवस्थित ग्राइंड व्हावे यासाठी थोडी साखर टाकून घेते, थोडं पाणी टाकून घ्यायचे. आता हे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे. पाणी ग्राइंड केली आहे, कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता. पान मोदक बनवण्यासाठी पॅनमध्ये साजूक तूप टाकून घेतलंय, एक दोन चमचे. आता मिल्क पावडर टाकून घ्यायची. मिल्क पावडर आपल्याला थोडी रोस्ट करून घ्यायची, एक ते दोन मिनिटे. एक ते दोन मिनिटानंतर लगेचच दूध टाकून घ्यायचे, चांगलं मिक्स करून घ्यायचे, नाहीतर गुठळ्या तयार होतात. मिल्क पावडर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तुम्ही येथे बघू शकता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे.
दोन तीन मिनिटे झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचे डेसिकेटेड कोकोनट पावडर, ती टाकून घ्यायची. डेसिकेटेड कोकोनट पावडर ऐवजी तुम्ही सुके खोबरे त्याच्या मागचा काळा पार्ट बाजूला करून किसून टाकू शकता, किसून ग्राइंड करून टाकू शकता. डेसिकेटेड कोकोनट पावडर टाकल्या टाकल्या तुम्ही येथे बघू शकता घट्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची. साखर टाकूया, चांगलं मिक्स करून घ्यायचे. यामध्ये साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला टाकायचे ग्राइंड केलेली पाने, चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही येथे बघू शकता मिश्रण घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता आपल्याला इथे टाकायचं आहे फूड कलर. फूड कलर येथे ऑप्शनल आहे. पाण्यामध्ये मिक्स करून घेतला आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य यामध्ये आतापर्यंत मी जे टाकलंय ते सर्व लो फ्लेमवरतीच टाकलंय. आत्ताही लो फ्लेमवरतीच व्यवस्थित मिक्स करते, नाहीतर गाठी होतात. तुम्ही येथे मिश्रण किती घट्ट झालंय हे बघू शकता, कन्सिस्टन्सी देखील बघू शकता. पॅन सोडणारी कन्सिस्टन्सी झाली आहे. आपल्याला अजून थोडं घट्ट होऊ द्यायचंय. कलर पण बघू शकता, काय सुरेख कलर आलेला आहे. तुम्ही येथे बघू शकता अगदी गोळा बनणारी कन्सिस्टन्सी झालेली आहे आणि आपल्याला हीच कन्सिस्टन्सी हवी आहे. थंड करून घेऊया.
आता आपण फिलिंग किंवा स्टफिंग बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी येथे मी तीन मोठे चमचे टुटी फ्रुटी घेतलेली आहे, तीन चमचे बडीसोप घेतलेली आहे, दोन मोठे चमचे कलर बडीसोप घेतलेली आहे, ड्रायफ्रूटमध्ये बदाम आणि काजू घेतलेले ते सहा मोठे चमचे आहे, चार मोठे चमचे डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतलेली आहे, चार मोठे चमचे गुलकंद घेतलेला आहे. तर हे आपल्याला एकत्र टाकून घ्यायचे, मिक्सिंग बाउलमध्ये टाकून घेऊया. Desiccated coconut powder, dry fruit आणि आता टाकून घ्यायचे गुलकंद. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे टेक्स्चर. आपलं फिलिंग पण तयार आहे. मिश्रणही थंड झालेलं आहे. थोडंसं साजूक तूप लावून घेतलंय मोदकच्या मोल्डला. आता मोदक बनवायला घेऊया. आता यामध्ये आपल्याला स्टफिंग भरून घ्यायचे. व्यवस्थित असं दाबून प्रेस करून घ्यायचे. स्टफिंग भरून घ्यायचं, हे व्यवस्थित बंद करून घ्यायचं. हा एक्स्ट्राचा पार्ट काढून घ्यायचा आहे. आता मोदक डिमोल्ड करून घ्यायचा आहे.
इथे बघू शकता तुम्ही आपला पान मोदक किती सुरेख दिसतोय. याच पद्धतीने आपण बाकीचे पान मोदक बनवून घेणार आहोत. आपले पान मोदक तर तयार आहेच, तुम्ही बघू शकता इथे. आपले पान मोदक तर तयार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपी सोबत. धन्यवाद.